मुरांबा या मालिकेच्या 8 मार्चच्या भागामध्ये आता मात्र इकडे रमा बोलत असते, प्रेमाचा मुरंबा घ्या, प्रेमाचा मुरंबा घ्या, गोड गोड आहे, चांगली क्वालिटी आहे. पण तिला काही बोलायला जमत नसतं. त्यावेळेला भूषण म्हणतो, वहिनी हे असं मुळूमुळू बनून कोणी येणार नाही बरं का आपल्या इकडे, तुम्हाला जरा दमदारपणा दाखवायला पाहिजे. पण रमा खूप ऑकवर्ड होत असते, तिला बोलता येत नसतं. मग मात्र ती म्हणते, भूषण दादा तुम्ही माझी मदत कराल का? भूषण म्हणतो, हे बघा वहिनी, मी तुमची मदत करायला करेल, पण खरं सांगू का तर तुम्हाला तुमची लढाई स्वतःच लढलं पाहिजे. मी आज आहे तुमच्यासोबत, उद्या असेल माहीत नाही आहे ना, त्यामुळे तुम्ही तुमची लढाई लढा. रमाचं बारीक तोंड बघून भूषण म्हणतो, ठीक आहे वहिनी, मी तुमची यावेळेला मदत करतो, पण तुम्ही बघा काय करायचं ते. मग भूषण आता प्रेमाचा मुरंबा घ्या असं मोठ्या मोठ्याने ओरडत असताना एक बाई येते आणि आता तो मुरंबा पाहते आणि म्हणते, काय कसलं नाव, प्रेमाचा मुरंबा? यावरती रमा म्हणते, हो ताई घ्या ना. त्यावरती बाई सांगते, नाही नाही, आम्हाला असला मुरंबा बिरंबा काही नको, असं म्हणत ती बाई तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता आनंदने खूप मोठा गेम केलेला असतो. शशिकांत मुकादम यांना धडा शिकवण्यासाठी आनंदने जबरदस्त गेम रचलेला असतो. तो आपल्या आर्ट सर्कलमधल्या काही लोकांना आता मात्र महत्त्वाचं काम देतो आणि शशिकांत मुकादम यांचा माज उतरवण्यासाठी सांगतो. तितक्यात तिथे जान्हवी येते आणि काय करतोयस तू जानू असं म्हणत ती आता आनंदला विचारते. आनंद म्हणतो, तुझा हा गुड बॉय आहे ना, आता बॅड बॉय बनणार आहे. कधी कधी एखाद्या बॅड बॉयला अक्कल शिकवण्यासाठी गुड बॉयला सुद्धा बॅड बॉय बनायला लागतं की नाही, तसंच मी बनणार आहे. बघ तू आता मी काय करतोय शशिकांत मुकादमला धडा शिकवायला. जान्हवी म्हणते, तू असं बॅड बॉय सारखं कधी बोलतोस ना, मला एकदम भारी वाटतं. तोपर्यंत आता मात्र इकडे आनंदने पाठवलेली माणसं शशिकांतची वाट पाहत असतात. हातामध्ये शाई, रंग, काळे रंग सगळं घेऊन शशिकांतची वाट पाहत असताना शशिकांत मुकादम कारमधून खाली उतरतो. ते एकमेकाला इशारा करतात आणि शशिकांतच्या तोंडाला, अंगाला, सगळ्या अंगाला काळं फासतात. शशिकांत वेडावाकडा चालत आता कारपाशी यायला लागतो. तोंड काळं झालेलं आणि अवस्था माकडासारखी झालेली असते. आता मात्र इकडे रमाचा मुरंबा काही संपत नसतो. भूषण म्हणतो, वहिनी तुमची लढाई तुम्हाला लढायलाच पाहिजे, तुम्ही उठा, खंबीरपणे उभे राहा. मग भूषण आता मुरांबा घ्या, मुरांबा घ्या असं मोठ्या मोठ्याने स्पीकरवरती बोलायला लागतो. तितक्यात दोन चार माणसं जमतात. कसा आहे हा मुरंबा? यावरती रमा सांगते, उत्तम क्वालिटीचं घरचं वापरून आम्ही बनवलेलं आहे, तुम्ही टेस्ट करून बघा. तो माणूस टेस्ट करायला सुद्धा तयार होतो, पण त्याच वेळेला दुसरा माणूस येतो आणि म्हणतो, ह्या लोकांचा बिझनेस असतो बरं का, तुम्हाला टेस्ट करायला देतील आणि त्याच्यामध्ये काहीतरी गुंगी बिंगीचं औषध टाकलं असेल तर तुम्ही त्याच्यात अडकाल बरं का. मग तो माणूस म्हणतो, नको नको, तुमचं हे गुंगीचं औषध टाकलेला मुरांबा मला नको. मग आता रमा सांगते, अहो नाही, आम्ही खरंच काही टाकलेलं नाही आहे. पण सगळी माणसं तिकडून निघून जातात. भूषण म्हणतो, खरंच याला विष मारून, विष देऊन मारायला पाहिजे. रमा म्हणते, काय बोलताय भूषण दादा तुम्ही? मग एक बाई येते आणि म्हणते, काय मुरंबा? रमा म्हणते, ताई तुम्ही टेस्ट तर करून बघा ना.
यावरती ती बाई टेस्ट करायला तयार होते. रमा तिला टेस्टसाठी मुरंबा देते. ती बाई म्हणते खरंच खूप छान आहे हं, म्हणजे हा मुरंबा बनलाय तर खूप छान, पण कसा देणार हा? रमा सांगते फक्त 150 रुपये. त्यावरती बाई म्हणते नाही हो, म्हणजे मुरंबा तर चांगला आहे पण मला तो खूप महाग वाटतोय. रमा म्हणते नाही हो ताई, अहो तितकं त्याचे चांगले क्वालिटीचं सामान वापरलंय ना, त्यामुळे हा मुरंबा 150लाच आम्हाला परवडतो. त्यावरती ती बाई म्हणते नाही गं, मला नाही इतका परवडत. रमा म्हणते तुम्हाला कितीला परवडतोय? ती बाई सांगते मला 50 रुपयाला परवडेल. रमा म्हणते 50 रुपये? भूषण म्हणतो नाही हो ताई, इतक्या स्वस्त नाही परवडणार. रमा म्हणते असू दे भूषण दादा. आणि रमा 50ला तो मुरंबा त्या बाईला चक्क देऊन टाकते. भूषणला काही पटत नाही. ती बाई जाते जाते तोपर्यंत दुसरी मुलगी येते, तिसरा माणूस येतो. एक एक करत मुरंबा 50 रुपयाला रमा विकत जाते विकत जाते. पूर्ण रिक्षा खाली होते. 50 रुपयामध्ये सगळा मुरंबा संपलेला असतो. आता सगळा मुरंबा संपल्यावरती रमा खुश होते. भूषण दादा बघा ना, अहो सगळा मुरंबा संपला, आपला बिझनेस यशस्वी झाला. भूषण म्हणतो रमाताई तुम्ही काय केलं कळतंय का? 150 रुपयाची बॉटल 50 रुपयाला विकून तुम्ही कोणता नफा कमवणार? म्हणजे हे असं झालं की आपलंच घर जाळून कोळशाचा बिझनेस करायचा, तसं केलं तुम्ही. आपल्या बंटायला ज्या वेळेला समजेल ना तेव्हा त्याला काय वाटेल? रमाला आपली चुकी कळते. आपण कसे वाहवत गेलो, 150चा मुरंबा 50ला विकून तोट्यामध्ये कसा काय सेल केला? रमाला काही कळतच नाही. तोपर्यंत इकडे आता अभि आणि आरती बसलेले असताना अभि म्हणतो आरती मला काहीतरी खायला दे ना. यावरती आरती म्हणते हे बघ तसं काही घरात नाहीये आणि मी ह्या अवस्थेत बनवू शकत नाही. अभि म्हणतो रमाने बनवलेलं काही असेल तर? आरती म्हणते का रमा तुला आवडत नाही ना, मग तिच्या हातचं बनवलेलं का खातोस? रेवा आवडते ना, रेवाला बोलव आणि तिला बनवायला सांग. यावरती आता मात्र इकडे अभि म्हणतो अगं रेवाला तिचं प्रोफेशन काय, आपण काय तिला सांगायचं? यावरती आरती म्हणते का रमा आवडत नाही ना, मग तिच्या हातचं खाण्यापेक्षा रेवाला बोलव. तितक्यात रेवा खाली येते आणि मग आरती म्हणते अगं बघ अभिला भूक लागली, याच्यासाठी काहीतरी बनव की. अभि म्हणतो नको रेवा, तू इतका स्ट्रेस घेऊ नकोस. यावरती आरती म्हणते का त्या दिवशी कांदा भजी बनवली होती ना, तशीच कांदा भजी बनव की. रेवा म्हणते कांदा भजी नाही पण मी इन्स्टंट नूडल बनवू शकते. अभि म्हणतो नको रेवा, अगं तुला हे करण्याची काही गरज नाही. रेवा म्हणते हे बघ अभि, जे मला येतं ते तुझ्या भुकेला वेळेला मी करून देण्यासाठी समर्थ आहे. असं म्हणत ते किचनमध्ये जाऊन इन्स्टंट नूडल बनवायला लागते. तोपर्यंत रमा सांगते काय सांगू भूषण दादा, त्यावेळेला मला काय झालं कळलंच नाही. म्हणजे बघा ना, आपल्यावरती एकतर कोण विश्वास ठेवायला तयार नव्हतं. आधी कित्येक माणसं आली, त्यांनी मुरंबा चाखायला पण नकार दिला. एक बाई आला, त्यांनी मुरंबा निदान टेस्ट तरी केला, 150ची 50ला मागितली पण घेण्याची तयारी दाखवली ना.
म्हणून मी भुलले आणि 50ला दिला. त्यानंतर पटापट पटापट माणसं येत गेली आणि मी मुरंबा 50ला विकत राहिले, विकत राहिले, विकत राहिले. मला कळलंच नाही की गोष्टी कशा चालल्यात ते. म्हणजे कसं सांगू का, तर या सगळ्यामध्ये मला लाज वाटत होती की मुकादमांची सून, अक्षय मुकादमची बायको मुरंबा विकणार, इथे माझी ओळख माझ्या आड आली. माझी मी पूर्वीसारखी असते ना तर मी लाजले नसते. काम करायची कसलीही मला लाज वाटत नाही, पण कदाचित मुकादम हे आडनाव लावल्यामुळे मला आता या गोष्टीची लाज वाटत असेल आणि म्हणून मी थोडीशी खचले, बाकी काही नाही आहे. यावरती भूषण म्हणतो, हे बघा कसं असतं ना, नाटकाच्या पहिल्याच दिवशी माणसं गडबडतात, मी पाहिलेलं आहे ना, त्यामुळे तुम्ही काही वाटून घेऊ नका. हा नाटकाचा पहिला दिवस समजा. आता उमेदीने पुन्हा कामाला लागा आणि पुन्हा एकदा तुम्ही मुरंबा विकण्यासाठी सज्ज व्हा. आता 50ला नाही तर योग्य भावात आपण मुरंबा विकायचा आहे. रमा म्हणते, मला तुमचं म्हणणं पटतंय, पण आज मी सपशेल हरले, पण यापुढे नाही. मला कळलंय की माझी चूक कुठे घडते आहे, ती चूक सुधारण्याचा मी प्रयत्न करणार. असं म्हणत रमा उमेद हारत नाही, घडलेली चूक आपल्याकडून सुधारण्याचा प्रयत्न करायचं ठरवते. तोपर्यंत रेवा इकडे इन्स्टंट नूडल घेऊन येते आणि आपल्या एका इन्स्टंट नूडलच्या प्लेटवरती झाकण ठेवून आणते. त्यावरती अभि म्हणतो, खरंच रेवा, मला तुझं डेडिकेशन इतकं आवडतं ना, म्हणजे कुठचंही काम तू हातात घेतलंस तर ते पुरं केल्याशिवाय तू काही गप्प बसत नाहीस. तुझं डेडिकेशन अगदी भारी आहे. म्हणजे बघ ना, एखादी गोष्ट करायची ठरवलीस की तू कसंही करून ती गोष्ट पूर्ण करणारच. मला तुझा खूप अभिमान वाटतो रेवा. यावरती आरती म्हणते, हो हो, खा की, खाऊन पी किंवा पिऊन खा, बघ कसं झालंय. आता अभिला इन्स्टंट नूडल पाहिल्यावर ती प्यायच्या का खायच्या काय करायच्या काहीच कळत नसतं. आणि मात्र आरती म्हणते, हो हो, आता कसं आहे ना, रमा आणि अक्षय हे दोघंजणं कसे आहेत ते आता घराबाहेर पडतील, कारण दोघांचं काहीतरी वेगळं सुरू होईल ना, मग इथे जेवण करायला थोडी रमा असणार आहे, मग रेवाच्याच हातचं तुला खायचं लागणार आहे, त्यामुळे तू तयारी ठेव हे इन्स्टंट नूडल रोज खाण्याची. असं म्हणत मात्र आता आरती इकडे अक्षयला चांगलाच टोमणा मारत असते. अक्षयला कळत नाही या इन्स्टंट नूडल आणि रोज खायच्या. अक्षयला जबरदस्त धक्काच बसतो. तोपर्यंत शशिकांत मुकादमांचं काळं तोंड बघून आता मात्र इकडे अक्षय विचार करतो, शशिकांत मुकादमांचं तोंड कुणी काळं केलंय. आणि आता त्याच वेळेला अक्षय म्हणतो, कोण आहात तुम्ही, इथे का आलात? त्यावरती मात्र आता शशिकांत म्हणतो, बाप आहे तुझा बाप मी, ह्या माणसांनी माझं तोंड काळं केलं आणि मागे काय लिहिलंय बघ बरं. त्यावरती अक्षय म्हणतो, मागे लिहिलंय ऑल आर इक्वल्स. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे अक्षय म्हणतो, कसं आहे ना, म्हणजे पोराने तोंड काळं केलं इथपर्यंत माहिती पडते, पण बापच स्वतःचं तोंड काळं करून आला हे मात्र अतिच आहे बरं का. असं म्हणत मात्र आता तो म्हणतो, कुठे पोचवायचं तुम्हाला? शशिकांत म्हणतो, चल घरी. शशिकांतला घेऊन आता अक्षय घरी येत असतो. तोपर्यंत रमा त्याला भेटते. रमा भेटते आणि रमा सांगते, की मी न मुरंबा विकायला गेले, पण कदाचित मुकादम या आडनावामुळे मला आता असं वाटतंय की या सगळ्यामध्ये मी मागे पडले, मुकादम आडनावामुळे मी खचले, पण आता असं करून चालणार नाही. मी शशिकांत मुकादम किंवा मुकादमांची सून आहे किंवा अक्षय मुकादमची बायको आहे, हे नाव मला आता बर्डन म्हणून वापरायला नको. त्याच वेळेला इकडे आता सगळा स्टाफ मोर्चा घेऊन येतो आणि अभि आणि शशिकांतला सांगतो, तो नवीन शेफ आलाय ना, तो काही कामं करत नाही, नुसती ऑर्डर देतो. या सगळ्यामध्ये अक्षय मुकादम इकडे आले तरच काम सुरळीत होईल, नाहीतर काम सुरळीत होणार नाही, सगळं काही ठप्प होईल असं म्हणत आता मात्र सगळ्यांनी आंदोलन केलेलं असतं शशिकांत आणि अभिच्या विरोधात आणि नवीन शेफच्या विरोधात. त्यामुळे मुकादम इंडस्ट्री ढासळत चाललेली असते. मुकादमांचा बिझनेस आता डबघाईला आलेला असतो आणि इकडे रमाचा मुरांब्याचा बिझनेस चांगला चालू असतो. आता या सगळ्यामध्ये शशिकांतला टक्कर देत अक्षय आपला नवीन बिझनेस कसा सुरू करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.